भाजप सरकारचं केवळ बिल्डरांना मदत करण्याचं काम, वर्षा गायकवाड यांचा हल्लाबोल. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी devendrafadnavis सरकारवर मालाडमध्ये एक मोठा जमीन घोटाळा केल्याचा गंभीर आरोप केलेला आहे. हे जनतेचं सरकार नाही, हे जे सरकार आहे ते मित्रांचं सरकार आहे. लूट बूट सूट आणि आता नवीन आले की झूटचं सरकार, अशा शब्दात गायकवाड यांनी सरकारवर टीका केली आहे. त्यांच्या मते संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला लागून असलेला आणि इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येणारा सुमारे 8,71,000 चौरस फुटांचा भूखंड नियमांमध्ये बदल करून DB रियालिटीला देण्यात आला. हा भूखंड आधी नॉन डेव्हलपमेंट झोनमध्ये होता, परंतु संगनमताने त्याचे वर्गीकरण बदलून बिल्डरला हजारो कोटी रुपयांचा फायदा मिळवून दिला गेला, असा दावा गायकवाड यांनी केला आहे.
खरं तर आपण जाणता की महाराष्ट्रामध्ये भाजपाने जे आहे ते मतं चोरी करून जे आहे ते सत्ता मिळवली आणि त्याच्यानंतर आपण बघतो आहोत की एक नवीन मॉडेल स्पेसिफिकली मुंबईसाठी त्या ठिकाणी आहे. विशेषतः ते नवीन मॉडेल असं, बिझनेस मॉडेल असं आहे की एक लाडका बिल्डर मॉडेल. हे मॉडेल आता मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांना दिसतंय की लाडका बिल्डर मॉडेल सध्या चालू आहे. आपल्याला माहिती आहे की खरं तर एखादा बिझनेस सुरू करायचा झाला तर त्यासाठी जे आहे ते आपल्याला कष्ट करावे लागतात, नवीन नवीन आयडिया आणाव्या लागतात, त्याचबरोबर जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न करावे लागतात. पण आता आपण बघितलंय की या महाभ्रष्ट राजवटीमध्ये हे काही करण्याची गरज नाही. तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक मार्ग आहे तो की सरकारच मालकीचं आणायचं, आपल्या मालकीचं, जे आपण अदानींचं बघतोय, उदाहरण तुम्हाला दिसतंय. तर दुसरं जे आहे ते लाडका बिल्डर व्हायचं सरकारचा. हे दोन आपण बघत आहोत की नवीन पॅटर्न हा नव्या तयार करण्याचं काम केलेलं आहे. जसं मी सांगितलं मगाशी की हा मुंबईतला सगळ्यात मोठा घोटाळा आणि हा घोटाळा आहे 5,000 कोटीचा PAP घोटाळा. म्हणजे PAP घोटाळा कुठला, तर मालाडचा PAP घोटाळा. आता या घोटाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची काय गोष्ट आहे माहिती आहे का? हा जनतेचा जगण्याचा मूलभूत अधिकार काढून घेतो. त्या व्यतिरिक्त पर्यावरणीय नियम आणि मुंबई विकास नियंत्रण नियमावलीच्या तरतुदीला जो आहे तो धाब्यावर बसवणारा हा जो आहे तो निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर फडणवीस सरकारला आपल्या लाडक्या बिल्डर मित्राला जे आहे ते त्या ठिकाणी आवाजवी जे आहे ते फायदा करून द्यायचा आहे. म्हणून हा केवळ भ्रष्टाचार नाही तर ही मुंबईची उघडपणे चाललेली लूट आहे आणि मुंबईकरांनी या संदर्भामध्ये माहिती असलं पाहिजे आणि मुंबईकरांच्या विरोधाचा हा गुन्हा आहे असं मला या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं आहे. या घोटाळ्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मूलतः नो डेव्हलपमेंट झोन म्हणून ह्याला जे आहे ते चिन्हित करण्यात आलं. हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला लागून असलेला हा आहे. बघितलं तर राष्ट्रीय उद्यान जे आहे त्यामुळे हा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तो कसा कागदपत्री फेरबदल करून त्याची वर्गीकरण करून आणि संगनमताने या बिल्डर मित्राला एक सोन्याची खाण त्या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे, हे आज आम्ही उघड करत आहोत. मला या सांगायला पाहिजे की पुन्हा एकदा भाजपा सरकार आणि त्यांच्या नियमावली म्हणजे BMCच्या यंत्रणेचा एकच धर्म झालाय की या बिल्डर मित्रांना कशा तऱ्हेने मदत करता येईल आणि या माध्यमातून मुंबईचा कसा विनाश करण्याचं काम चाललेलं आहे हे आम्ही सांगत आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की या संदर्भामध्ये भाजपाची एक दांभिक भूमिका तुम्हाला मला सांगायची आहे की भाजपाने सत्तेबाहेर असताना महानगरपालिकेच्या PAP धोरणाला हत्यार बनवलं होतं आणि त्यांचे एक तुम्हाला माहिती आहे की एक वॉशिंग मशीन क्लीनरचं त्यांची एक साथी भूमिका असते.
वॉशिंग मशीनचे जे क्लीनरचे ऑपरेटर होते मेन किंवा सिनियर ॲक्युजर होते आमचे एक राजकीय जे आहे तुम्हाला माहिती आहे डॉक्टर किरीट सोमय्याजी यांचा मी इथे उल्लेख करू इच्छितो. त्यांनी बेछूट त्यावेळी आरोप करायला केले आणि त्यांनी आरोप करून सगळ्याला जे आहे ते नैतिकतेचे त्या ठिकाणी धडे शिकवण्याचं काम केलं. आता पुढं त्याच्यानंतर काय झालं, हे सत्तेमध्ये येण्यापूर्वी नैतिकतेचे धडे देण्याचं काम केलं, पण जसं सत्तेमध्ये आल्यानंतर आपण जर बघितलं तर फडणवीस सरकारने ह्या पूर्ण PAP धोरणाला वाकून त्या ठिकाणी पूर्णपणे त्याचा गैरवापर करून आपल्या लाडक्या बिल्डरला जे आहे ते हजारो करोड रुपयाचं या ठिकाणी लाभ मिळवून दिलेला आहे. आणि मला हेच सांगायचं की हे जनतेचं सरकार नाही आहे, हे जे सरकार आहे हे मित्रांचं सरकार आहे. लूट, बूट, सूट आणि आता नवीन आले की झूटचं सरकार म्हणून याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.